शंभूराजे, जय जिजाऊ, जय भारत, जय संविधान. उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे मराठा बांधव माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अ, मराठा आरक्षणासाठी वाशी ए पी एम सी या परिसरात येतील, त्यांच्या राहण्याची सोय अ, वाशी एक्झिबिशन सेंटर वाशी रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ आहे. वाशी railway station, Vashi depot, A P M C परिसर याच्या एकदम जवळ आहे वाशी एक्झिबिशन सेंटर. तुम्ही हा बोर्ड बघा, सिडको एक्झिबिशन आणि कन्व्हेन्शन सेंटर हे वाशी रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ आहे. तर ज्या बांधव आता ज्यांना झोपण्याची वगैरे सोय नाही, त्यांना झोपण्यासाठी इथे वाशीच्या वाशी रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ चालत दोन मिनिटाच्या अंतरावरती म- मराठा बांधवांसाठी इथे राहणं, खाण्या पिण्याची आणि झोपण्याची सोय इथे केलेली आहे. तरी ज्या बांधवांना राहण्याची वगैरे ए पी एम सी परिसरात सोय नसेल, त्या बांधवांनी इथे या ठिकाणी वाशी रेल्वे स्टेशनच्या परिसरात सिडको एक्झिबिशन सेंटर असे नाव सांगून कोणालाही सांगावं. आपले सर्व बांधव त्यांना मदत करण्यास जागोजागी तत्पर आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय शिवराय, हर हर महादेव.